नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. माऊली हॉस्पिटल अंबड, सेवा, समर्पण आणि विश्वाचं प्रतीक. अंबड. अंबड शहरातील माऊली हॉस्पिटल व प्रसूतीगृह हे केवळ एक वैद्यकीय केंद्र नसून सेवाभावाने प्रेरित झालेले एक सामाजिक आरोग्य धाम ठरले आहे. सरकारी दवाखाना रोड येथे स्थित असलेल्या रुग्णालयाचे संचालक डॉक्टर केशव पाईकराव व त्यांच्या सहधर्मचारिणी सौ कल्पना पाईकराव वानखेडे हे करत आहेत. वैद्यकीय सेवेशी जोडलेली त्यांची निस्वार्थ भावना आज अनेक रुग्णांसाठी आशीर्वाद ठरत आहे. या रुग्णालयामध्ये सर्वसामान्य व गरजू रुग्णांना कमी दरात उच्च दर्जाच्या वैद्यकीय सेवा पुरवले जाते. उपचार देताना रुग्णांच्या अडचणी समजून घेणे, त्यांना मानसिक आधार देणे आणि योग्य मार्गदर्शन देणे हे विशेष महत्त्वाचे केले जाते. वंध्यत्व निवारणासाठी मोफत मार्गदर्शन. माऊली हॉस्पिटलमध्ये अशा दाम्पत्यासाठी जे मुलबाळापासून वंचित आहेत, विशेष मोफत मार्गदर्शन शिबिरे, सल्ला सत्रे घेतले जातात. वैज्ञानिक विज्ञानाचा योग्य वापर करून आजारावर अनेक जोडप्यांच्या आयुष्यात नवसंजीवनी दिली गेली आहे. डॉक्टरांच्या अनुभवी हातात उपचार घेतलेल्या रुग्णांचा अनुभव खूप सकारात्मक असून अनेकांनी त्यांना आनंदाचे क्षण सोशल मीडियावरही शेअर केले आहेत. BuddhaPurnima निमित्त सेवा संकल्प. 12 मे रोजी BuddhaPurnima या निमित्त या पवित्र दिवशी डॉक्टर केशव पाईकराव यांनी सर्वांना मंगलमय शुभेच्छा दिल्या. त्यावेळी त्यांनी यावेळी सांगितले की पुण्यकर्म केल्याने हे केवळ स्वतःचे नव्हे तर इतरांचेही जीवन सुंदर होते. ही भावनाच वैद्यकीय सेवेला दिशा देत असते. त्यांचा उद्देश केवळ आजार बरा करणे नाही, तर समाजाला आरोग्यदायी व आशादायी बनवणे आहे. समाजासाठी एक आदर्श. माऊली हॉस्पिटलचे कार्य हे समाजासाठी प्रेरणादायी आहे. आज जेव्हा वैद्यकीय क्षेत्र व्यावसायिक दृष्टिकोनाने पाहिले जाते, तेव्हा पाईकराव दाम्पत्याचे कार्य सेवा हाच धर्म हे तत्व प्रत्यक्षात उतरणारे ठरते. अल्पदरात उपचार, मोफत मार्गदर्शन आणि माया मिळवणारी सेवा ही या रुग्णालयाची खरी ओळख आहे. संपर्क: माऊली हॉस्पिटल प्रसूतीगृह, सरकारी दवाखाना रोड, अंबड, तालुका अंबड, जिल्हा जालना. या संदर्भात लोकआत्मा न्यूज चॅनलच्या प्रतिनिधींनी डॉक्टर केशव पाईकराव यांच्याशी संवाद साधला असता त्यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूयात, काय म्हणाले.
जीवनामध्ये सुखी होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी मैत्री, प्रेम, करुणा आवश्यक आहे. त्या मैत्री, प्रेम, करुणा आपल्या जीवनामध्ये आपण जर अंमलात आणली तर आपल्यामध्ये ती मैत्री, प्रेम आणि करुणा ही भावना जर जागृत होण्यासाठी आपल्याला ध्यान, साधना, विपश्यना करावी लागते.
मी आज झोपडीमधून, अतिशय गरीब परिस्थितीमधून MBBS, MS OBGY इथपर्यंत जो आलो, ती त्याला कारणीभूत म्हणजे ही मैत्री, प्रेम, करुणा, लोकांनी आपल्याबद्दल दाखवलेली करुणा, माझ्यासोबत जे काही मित्रपरिवार आतापर्यंत भेटत गेला त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन, मोटिवेशन, मदत केली, त्यामुळे मी इथपर्यंत आले. झोपडीमध्ये दुःख, दारिद्र्यामध्ये नकारात्मक जीवन आहे, पण त्या जीवनामध्ये सुद्धा आपण सकारात्मक विचार, ऊर्जा ठेवली आणि आपण आपला मित्रपरिवार त्याप्रमाणे आपण जर घडत गेलो तर काहीच अवघड नाही यश मिळवण्यासाठी. तीच मैत्री, प्रेम, करुणा आपल्या मनामध्ये ठेवून आज इथपर्यंत यशस्वी प्रवास करीत असताना अनेक अनुभव येतात. ते अनुभव रुग्णांनासुद्धा आज खाजगी रुग्णालयामध्ये आम्ही त्यांना समजून सांगतो, कुणाचं वाईट नाही करायचं, सगळ्याचं भलं करायचं, सगळ्याचं मंगल करायचं. भवतु सब मंगलम. ज्यावेळेस आपण सर्वाचं मंगल कामना आपण करतो आणि मंगलसुद्धा करतो, कुणालाही दुःख देत नाही, तर त्याचा परिणाम आपल्या जीवनामध्ये होतो, आपल्याला त्याप्रमाणे यश मिळतं. एका मातेचा, तिला 3 मुली आणि एक मुलगा होता. मुलगा मेंदूला ताप जाऊन मृत्यू पावला होता. तिनं फॅमिली प्लॅनिंग, कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया केली होती. आमच्या दवाखान्यात आली होती आणि तिने सांगितले की ऑपरेशन पलटवायचं, म्हणजे ट्युबल रिकॅनलायझेशन करायचं, गर्भनलिका जोडण्याचं शस्त्रक्रिया डॉक्टर पगारे सरांनी आमच्या दवाखान्यामध्ये दुर्बीनद्वारे केली. तिला सांगितलं की ह्या दुर्बीनद्वारे तुझ्या गर्भनलिका जोडण्यात आलेली आहे, पण तुला मुलगाच होईल असं आम्ही सांगू शकत नाही, पण तुला गर्भधारणा होईल. तिने आमच्याकडे उपचार घेतला आणि ती गर्भवती राहिली आणि तिची आमच्याकडे प्रसूती पण झाली आणि तिला मुलगा झाला. तर ते नवरा आणि बायको दोघं एवढे रडत होते की सर आपने हमारा बच्चा लौटा दिया, मेरा लड़का लौटा दिया. दोघाच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. कुठेतरी आम्ही त्यांना समजावून सांगितलं की कोणाचं वाईट नाही करायचं, कोणाचं जे काही तुमच्याकडे उधारी असेल, कोणाचं काही कर्ज असेल तर वापस करा.
पाप पुण्याचा जर हिशोब केला तर पुण्यकर्म करायचं. मैत्री, प्रेम, करुणा यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपल्या मनाच्या इच्छा, आकांक्षा पूर्ण होतात. म्हणून मैत्री, प्रेम करा, जीवन सफल होते. स्वतःचं, दुसऱ्याचं आणि सर्व जगातील लोकांचं. शांती, प्रेम, मैत्री, करुणा ही आज आवश्यक आहे.
लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.